नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 1 सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण GR काय आहे पाहू आपण सविस्तर. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. 1. सार्वजनिक बांधकाम विभाग, सहाय्यक अभियंता श्रेणी 2, स्थापत्य विभाग संवर्गमधून उपविभागीय अभियंता पदावर पदोन्नत पदस्थापना देण्यात आलेल्या आदेशातील पदस्थापनेत अंशतः बदल करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. 2. महसूल व वन विभाग, सहाय्यक वन रक्षक गट अ कनिष्ठ श्रेणी या संवर्गमधील तदर्थ पदोन्नत्या नियमित करण्याबाबत महसूल व वन विभाग मार्फत GR निर्गमित करण्यात आला आहे. यानुसार 31 अधिकाऱ्यांना तदर्थ पदावर पदोन्नती देण्यात आलेली आहे. 3. PSI पदावर विभागीय स्पर्धा परीक्षा मार्फत निवडीचे निकष. पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी भरतीचे प्रमाण हे 50, 25, 25 असे निश्चित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत सरळ सेवा पद्धतीने 50% पदे भरली जातील, तर 25% पदे ही MPSC मार्फत विभागीय स्पर्धा परीक्षा पोलीस हवालदार, नाईक, शिपाई यांच्यासाठी निश्चित करण्यात आलेले आहे. तर उर्वरित 25% पदे हे पदोन्नती यामध्ये ज्येष्ठता व गुणवत्ता आधारे निवडले जाणार आहेत. विभागीय परीक्षा देण्यासाठी पोलीस हवालदार, नाईक, शिपाई या पदावरील SSC उत्तीर्ण कर्मचाऱ्यांची दिनांक 1 एप्रिल रोजी 6 वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेली असणे आवश्यक आहे. तसेच जे कर्मचारी HSC किंवा सक्षम अर्हता उत्तीर्ण असतील त्यांची नियमित सेवा ही 5 वर्षे, तर ज्यांची पात्रता ही पदवी सक्षम अर्हता उत्तीर्ण असतील त्यांच्यासाठी शासन सेवेतील नियमित सेवा ही 4 वर्षाची असणे आवश्यक असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.